स्टार्ट करूयात. आज आपल्याला इंटरनेट सिक्युरिटीचा टॉपिक पाहायचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये मेन्समध्ये ॲज वेल ॲज प्रिलिम्समध्ये दोन्हीमध्ये पण क्वेश्चन्स वाढलेले आहेत त्या टॉपिकवरती आणि आपण सगळे परिचितच आहात त्याशी. ते म्हणजे सोशल मीडिया, जो आपल्या आत्ताच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. जसं आपण म्हणतो ना, अन्न, वस्त्र, निवारा, सोशल मीडिया, इंटरनेट बनले की नाही? आता मला सांगा, तुमच्यापैकी असा कोण व्यक्ती आहे जो सोशल मीडिया युजच करत नाहीये? एकही नाही, बरोबर की नाही? बाकीच्या नेसेसरी गोष्टी विचारल्या तर कोणी म्हणेल माझ्याकडे आहे, नाहीये, पण इंटरनेट आणि सोशल मीडिया हा पाहिजे. जेवायला नाही मिळालं तरी चालेल एक दिवस, पण इंटरनेट पाहिजे. ही कंडिशन झाली आहे की नाही? आज आपल्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पासून ते लर्निंग पर्यंत सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी वापरलं जातं इंटरनेट. आणि त्याच इंटरनेटनं आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे एक प्रसार माध्यम, that is social media. प्रसार, आपले विचार आपण पोहोचतो की नाही जगापर्यंत सोशल मीडियानुसार? तर सोशल मीडिया आजच्या काळाची काय बनली? मोठी गरज बनली. शासन, शासनाचे व्यवहार, तिथपासून ते मग जे एक्स्ट्रीमिस्ट आहेत ते आणि त्यांचे व्यवहार, सगळ्याच गोष्टी याच्यावरती आल्या, सोशल मीडियावरती आल्या. जम्मू काश्मीरमध्ये तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल की बरेचसे तिथले आतंकवादी जे आहेत तरुणांना रिक्रूट करण्यासाठी, भडकविण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करत होते, करत आहेत, चालू आहे सर्रासपणे. बऱ्याचशा इन्क्रिप्टेड ॲप्स आहेत ज्या यूज केल्या जातात या गोष्टींसाठी किंवा कोणत्याही इलिगल कामासाठी. इन्क्रिप्शन ही एक मोठी चॅलेंज पण बनलेली आहे आणि एक मोठी सिक्युरिटी पण आहे. दोन्ही गोष्टी आहेत. चांगलं काम असेल तर सिक्युरिटी आहे आणि आव्हानात्मक असेल तर मग ते चॅलेंज बनून जाते किंवा एक मोठी समस्या, प्रॉब्लेम बनून जाते. ओके, तर याच माध्यमातून आपल्याला आजचा चॅप्टर पाहायचा आहे की सोशल मीडिया कशा प्रकारे आपल्या देशाच्या सिक्युरिटीसाठी काय करतंय, घातक ठरत आहे आणि त्याची इंटेन्सिटी जी आहे ही काळानुसार कमी होत नाही, वाढते. कारण की याच्या आधी आपण लेक्चर घेतलं होतं मुद्दाम सायबर क्राईम, त्याच्यामध्ये आपल्याला कळालं की अरे हे खूप इव्हॉल्विंग आहे, हे काय होत आहे, दिवसेंदिवस वाढतच जात आहे. नवीन नवीन प्रकारचे स्कॅम, नवीन नवीन प्रकारचे सॉफ्टवेअर्स, आता तर AI, quantum कॉम्प्युटिंगमुळे तर गोष्टी खूपच नेक्स्ट लेवलला जाऊ लागल्या आणि त्या पद्धतीने गव्हर्नमेंटच्या ऍक्टिव्हिटीज, गव्हर्नमेंटचे लॉज हे कमी पडत आहेत, कारण की गोष्ट काय आहे, वाढत जाणारी आहे. सो आपल्याला ऍक्ट्स कसे लागतील? फ्लेक्झिबल, जे काळाप्रमाणे बदलतील, ज्याच्यामध्ये काळाप्रमाणे बदल असेल. आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून गव्हर्नमेंटनं रिसेंटली कोणता कायदा बनवलाय? DPDP act. आठवतंय? Digital Private Data Protection Act. आतापर्यंत कॉम्प्रिहेन्सिव्ह ऍक्ट नव्हता या सगळ्यांसाठी, आपण तो बनवलेला आहे. बरेचसे जे एक्झिस्टिंग ऍक्ट्स आहेत त्याला आपण मॉडिफाईड केलेला आहे. का? कारण की हे गुन्हे रोखले जावेत. ठीक आहे, करायचं मग स्टार्ट.
नाव सोशल मीडिया नॅशनल आणि इंडिव्हिज्युअल दोघांच्या सिक्युरिटीसाठी थ्रेट बनलेला आहे. सोशल मीडियामुळे एखाद्याचं व्यक्तिगत जीवन उद्ध्वस्त होताना बघितलंय तुम्ही, ऐकलंय, न्यूजमध्ये बघितलंय? तुम्ही म्हणाल की एक नाही, मी हजार उदाहरण देऊ शकतो, है ना? क्राईम सिरीज बघत असाल तर लगभग हर क्राईममध्ये याचा कुठे ना कुठेतरी उल्लेख आहे, कुठे ना कुठेतरी मदत आहे. मोठे मोठे हेनियस क्राईम आता पण तुम्ही बघितले, सोशल मीडियाचा आहे का नाही वापर? सोशल मीडिया एक असं माध्यम आहे ज्यानं जगाला खरोखर काय बनवलं? ग्लोबल विलेज, जागतिक खेडे ही संकल्पना आणली. आज समजा माझा कोणी फॅमिली मेंबर फ्रान्समध्ये आहे तर आम्ही लगभग तेवढेच अटॅच आहोत जसं काय तो बाजूच्या गल्लीत आहे. व्हिडिओ कॉल कॉन्फरन्सिंग आपण ज्याला म्हणतो, व्हिडिओ कॉल आहे, ऑडिओज आहेत, मेसेजेस आहेत, स्नॅपचॅट वगैरे किती काय काय गोष्टी आहेत. तो जीवनात काय चालू आहे त्याचं, तो काय करतोय सकाळ दुपार संध्याकाळ, मी काय असेल, सगळं माहिती होऊ लागले एकमेकांना. म्हणजे ग्लोबल विलेज ही कन्सेप्ट आणण्यासाठी ही कन्सेप्ट खूप महत्वाची ठरली. सोशल मीडिया, जग जोडलं गेलं. आज देशाच्या बाहेर सुद्धा आपले मित्र असतात व्हर्च्युअल, फेसबुकच्या माध्यमातून, बाकी गोष्टींच्या माध्यमातून. आपण नॅशनल इंटरनॅशनल सेलिब्रिटीजला फॉलो करतो, पाहतो आदर्शांना, ज्यांना ज्यांना आपण आदर्श मानतो ते सगळ्यांना, ते पण आपल्यापर्यंत त्यांचा प्रसार होतोय की नाही, पोहोचतायत की नाही. That's why they called it प्रसार माध्यम, सोशल मीडिया. आणि आज असं झालेलं आहे, प्रत्येकासाठी ती इसेन्शियल गोष्ट बनली आहे. जसं बँकेमध्ये आपण अकाउंट उघडतो तसं आपलं अकाउंट कंपल्सरी लागतं आपल्याला, हा फेसबुकला पाहिजे किंवा अन्य माध्यमं जे आहेत, व्हॉट्सअप असेल, बाकी गोष्टी असतील, तिथं आपलं अकाउंट पाहिजे. आज लहान लहान लेकरांपासून ते एल्डरली पीपल पर्यंत सगळ्यांचे अकाउंट तुम्हाला तिथे दिसतात. आणि त्याच्यामुळे होऊ काय लागले, खूप जास्त इन्फॉर्मेशनची देवाणघेवाण होऊ लागली. मी कुठं जातोय, कोणत्या हॉटेलमध्ये जातोय, कोणती डिश खातोय, कोणते ब्रँड्स वापरतोय, इथपासून ते माझा मेडिकल डेटा, माझी एक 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 प्रायव्हेट गोष्ट जी आधी खूपच आपण म्हणतो ना संरक्षित करून ठेवली जायची, प्रोटेक्ट करून ठेवली जायची, आता ती काय होते, जगासमोर ओपन होत आहे. आपण एखाद्या ठिकाणी गेलोय, टुरिस्ट स्पॉटवरती गेलोय, तर आपण प्रत्येक कॉर्नरवरचे सुद्धा पिक टाकत राहतो की हा मी इथं गेलो, हे गेलो, गेलो, आहे की नाही? हे पूर्वी नव्हतं ना. पूर्वी कोण कुठे जाऊन आलं, फोटो असले तरी ते भिंतीवर लावलेले असायचे बस. आज गोष्टी तशा आहेत का? लाईव्ह अपडेट पण देतो की नाही आपण, कुठे काय स्टेटस, चेक इन केलं कोणत्या हॉटेलमध्ये, झालं अपडेट. आता ही इंडिव्हिज्युअल माहिती आहे, आपली माहिती आहे, कोण दोस्त आहे, कोण दुश्मन आहे, कुणाच्या मनामध्ये कुणाच्या प्रती रेज आहे, हे सगळं दिसते की नाही सोशल मीडियाला? तुम्ही कुणाला फॉलो करता, काय कमेंट करता, म्हणजे हे पूर्ण जगासमोर आलं. आणि त्याच्यामुळे इंडिव्हिज्युअल टार्गेटिंग सुद्धा काय झाली, वाढली.
जर एखाद्याचं पूर्ण आयुष्यच इंटरनेटवरती आहे तर त्याचा वापर करून त्याला बर्बाद करणं इंडिव्हिज्युअल सिक्युरिटीचा थ्रेट. आता देश, भारतासारखा डेव्हलपिंग देश, तुम्ही इटलीमध्ये गेलायत किंवा अदर युरोपियन नेशनमध्ये जा, तुम्हाला ना तेवढं जास्त डिजिटल पेनिट्रेशन नाही दिसणार सर्वसामान्यांपर्यंत. Like use of ballot box, hard currency, हे ते करू शकतात का? कारण की त्यांची लोकसंख्या कमी आहे, तर त्यांच्याकडे त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये जास्त की सगळ्या क्षेत्रांमध्ये ते डिजिटाईज होतील. पण भारतासारखा देश ज्याच्या सिस्टमवरती ऑलरेडी खूप स्ट्रेस आहे, ताण आहे, 200 खाटाचं हॉस्पिटल असेल तर 2000 पेशंट असतात. तसं प्रत्येक ऑफिसमध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये गोष्ट आहे तशी. कमी पैशात चांगलं काम करायचं आहे, ॲक्युरन्सी आणायची आहे, या गोष्टी पण आहेत. म्हणून गव्हर्नमेंटचा सगळा जो भर आहे जास्तीत जास्त फॅसिलिटेशनवरती असतो. सोपं कसं करता येईल. पहिले फाईलचे गट्टे लागायचे, काम व्हायला दिरंगाई व्हायची. सेंट्रल गव्हर्नमेंट राज्याला काय सांगते, राज्य लोकलला काय सांगते, लोकल पण एवढे मोठे लाखो लाखो लोकसंख्या आहे काय काय जिल्ह्याची, तर कॉर्डिनेशन होत नव्हतं पूर्वी. म्हणून आपण आणलं ई गव्हर्नन्स, इंटरनेटच्या दुनियेत वळालो प्रशासनाला घेऊन. मग प्रत्येक डिपार्टमेंट आज बघतो आपण, प्रत्येक गोष्ट जे काही G2C transaction असतील, गव्हर्नमेंट टू सिटीजन ट्रान्झॅक्शन असतील, ई वेनं होऊ लागले. मग ते स्कॉलरशिप घेणं असू द्या किंवा एखाद्या एक्झामसाठी फॉर्म भरणं असू द्या, इथपासून ते जमीन आज 7/12 तुम्हाला ऑनलाईन मिळतो. आज करोडो केसेस, करोडो केसेस ज्या भारतीय न्यायालयासमोर प्रलंबित होत्या त्या सगळ्या कुठे झाल्यात? अपलोड झाल्यात. ई कोर्ट नावाची ऍप्लिकेशन आहे.
सगळं येतं त्याच्यामध्ये.
यस, कोणता जज आहे, कुठे चालू आहे, काय निकाल आहे, सध्या काय त्याची ऍडव्हान्समेंट आहे, सगळं कळतं तुम्हाला. झाले का नाही सगळे डिपार्टमेंट? इव्हन तुम्हाला जर गव्हर्नमेंटशी बोलायचं तर माय GOV द्वारे तुम्ही बोलू शकत नाही का? तुमचे डॉक्युमेंट्स आता फाईलमध्ये नाही ठेवत, तुम्ही डिजी लॉकरमध्ये ठेवता. लागली की नाही सवय? आता हे ट्रान्झॅक्शन आम्ही बघितलं, कारण की माझ्या बालपणी जर बघायला गेलं गोष्टी नव्हत्या, फिजिकल असायचं सगळं. आणि पॅरेंट्सचं बघितलं तर एकदम सगळंच फिजिकल काम त्यावेळेस तर ठप्पे लावून साईन करून फाईल जर प्रोटेक्ट करायच्या तर त्यासाठी अलमाऱ्या पूर्ण असे गोडाऊन भरलेले आहेत गव्हर्नमेंट ऑफिसेसची फाईल्स ना, ते आता गायब होत चाललेत का? सगळी माहिती कुठे चालली आहे? क्लाउडवरती, सर्व्हर्सवरती. म्हणजे जसं आपण एक इंडिव्हिज्युअल लाईफ इंटरनेटवर डिपेंड आहे, तसं गव्हर्नमेंट डिपेंड आहे की नाही भारतासारखं? खूप मोठ्या प्रमाणात, खूप. आज सर्वसामान्य माणूस शिकलेला असू का नसो, 10 मिनिटात दूध पाहिजे, झेप्टोन ऑर्डर करतोय. He or she may participate in economic activity indirectly, digital economy participation झालं की नाही त्यांचं?
पटकन करते की नाही? अमेझॉन यूज करतायत लोक, शॉपिंग त्याच्यावरती करतायत, खरेदी करतायत, किराणा माल, सगळ्याच गोष्टी आहे की नाही आता इंटरनेटवरती? गव्हर्नमेंट किती डिपेंड असेल, Economy किती डिपेंड असेल, सगळं कुठे चाललंय? ह्याच्यावरती चाललंय, इंटरनेटवर. गव्हर्नमेंटचे हँडल्स आहेत आज, ट्विटर हँडल गव्हर्नमेंटचं पण आहे बऱ्याचशा ठिकाणी, ऑफिशियल चॅनल्स आहे की नाही? गव्हर्नमेंट सुद्धा पूर्ण सोशल मीडियावरती पण आहे, इंटरनेटवरती पण आहे. आता मला सांगा, याच्यावर जर अटॅक झाला तर संपला की नाही देश? म्हणून आता कन्सेप्ट काय येत आहेत? सायबर वॉरफेअर, सायबर अटॅक, है ना? कारण की सगळ्या गोष्टी आता कुठे होऊ लागल्यात? इंटरनेटवरती होऊ लागल्यात. That's why. ठीक आहे. सो एवढं पेनिट्रेशन झालेलं आहे डिजिटल गोष्टीचं, डिजिटल थिंग्सचं, की व्यक्तीचं आणि देशाचं दोन्हीचं पण ते नुकसान करू शकतात. Okay, thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat. Thank you.